नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणच्या कांदा भाव संदर्भातील महत्त्वाची अपडेट. कांद्याच्या भावात किती वाढ झालेली आहे, काय घसरण झालेली आहे, कांद्याची आवक कशी आहे, काय नाही, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जोसला बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारचे बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव. एकूण कांदा लिलावामध्ये 100 नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी 100 नग कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितले तर 1800 क्विंटलची कांद्याची आवक आज रोजी झालेली आहे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघतच आहात, या ठिकाणी उन्हाळा कांदा कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 4430 रुपये, 4430 रुपयापर्यंतचे मार्केट जास्तीचे दर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज रोजी चालू आहे. त्यानंतर सरासरी 4100 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या मार्केट यार्डामध्ये कांद्या भावाला भेटतो आहे. कांद्याच्या मार्केट मध्ये सध्याची रेंज चालू आहे. कांदा भावात या ठिकाणी आणखीन काय बदल होतो ते बघणार आहोत. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत, महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून कांद्याच्या भावात सध्याची काय लाईव्ह अपडेट आहे ते आपण बघत आहोत. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्री शैलेरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी कांदागाडी 140 कांदागाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकेत या ठिकाणी बघितलं तर एकंदरीतच घट आहे. कालच्या तुलनेने आवक थोडी नरमली आहे, परंतु भावात काय बदल होतो तो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही 140 कांदा गाड्यांची जुन्या कांद्यासाठी आणि लाल कांद्यासाठी आवक आहे. पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी 20 कांदा गाड्यांची आज रोजी 3 ऑक्टोबर 2024 रोजी आवक, 3 ऑक्टोबर 2024 रोजी पांढऱ्या कांद्यासाठी 20 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. भेटूया पुढील. धन्यवाद.